नमस्कार. आज 18 जुलै 2025. बघूया या 24 तासातील काउन्सिलिंग संबंधीचे latest update. मी विनोद बाहेकर, जिजाऊ अकॅडमीवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सर्वात महत्वाचा विषय, कोणत्या राज्याच्या काउन्सिलिंग सध्या स्टार्ट झालेले आहे, Registration कुठले स्टार्ट झालेले आहे? बघा, महाराष्ट्र या दरम्यान थोडं मागं पडलेलं दिसतंय शेड्यूलच्या बाबतीत. सुरुवातीला आपण अपडेट घेऊया. UP MBBS सर्वात महत्वाचा विषय आपल्या महाराष्ट्रीयन मुलांसाठी. तुम्ही जर UP मध्ये इंटरेस्टेड असाल तर आजपासून UPचे MBBS चे Registration स्टार्ट होत आहेत. तुम्ही जर कुठे जॉईन असाल तर त्या व्यक्तीने तुम्हाला माहिती दिलेली असेल, पण स्वतःचं काउन्सिलिंग UPचं MBBSचं जर स्वतः करत असाल तर या अपडेटकडे थोडं लक्ष द्याल. आजपासून Registration स्टार्ट होत आहेत. तुम्हाला जर UP MBBS Jijau अकॅडमीचं जॉईन करायचं असेल, तो एक पेड ग्रुप असतो. त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रीयन मुलं आणि मुली आहेत. यामध्ये तुम्ही जर जॉईन झालात तर त्यांची ओळख तुम्हाला महाराष्ट्रामध्ये होईल, जेणेकरून नोडल सेंटर जॉईनिंग करताना, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना तुम्ही एकमेकांच्या सोबत राहसाल. यामुळे थोडी मानसिकता वेगळी बनते. आणि आम्ही आता सध्या तयारी करून घेतोय Registration चॉईस फिलिंगची, तर त्यामुळं आज उद्या या 2 दिवसामध्ये तुम्ही UP MBBS Jijau अकॅडमी group join करण्याचा विचार करू शकता. त्यासाठी तुम्हाला UP MBBS असा एक मेसेज करायचा आहे. तुम्हाला QR share केला जाईल. बाकी कुठलेही डिटेल्स सध्या उपलब्ध नाहीत. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर UP MBBS असा मेसेज कराल. यानंतर पुढचं महत्वाचा अपडेट आहे, PWD व्हेरिफिकेशनचं काय झालं? आतापर्यंत ही नोटीस आलेली नाही. जेव्हा पण नोटीस येईल तर ते अपडेट्स मी तुम्हाला 100% पब्लिकली या ठिकाणी देईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर सर्वात महत्वाचा अपडेट, तुम्ही जर कर्नाटकचं Registration केलेलं असेल अगोदर तर कर्नाटकचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेबसाईट चेक करा. सध्या त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची नोटीस आलेली आहे. आमच्याकडे जे जॉईन होते तर त्यांना ती सर्व माहिती आम्ही अगोदरच दिली होती. त्यांच्या व्हेरिफिकेशन स्लिप सुद्धा डाउनलोड झालेले आहे. तुम्ही जर आतापर्यंत व्हेरिफिकेशन केलं नसेल, स्लिप नसेल, तर आता वेळ आलेली आहे, कर्नाटक वेबसाईट व्हिजिट करा. यानंतर आपल्याकडचे जास्तीत जास्त विद्यार्थी इंटरेस्टेड असाल ते MP मध्ये. MPचं शेड्यूल सुद्धा काल रिलीज झालं. त्यांचे Registration 21 तारखेपासून स्टार्ट होत आहेत. आपण MPचं MBBSचं काउन्सिलिंग करत नाही, पण तुम्ही जर MP BMS मध्ये इंटरेस्टेड असाल तर आता सध्या ती वेळ आलेली आहे की निर्णय घेण्याची. महाराष्ट्रासोबत MP तुम्ही जॉईन करू शकता. MP BMS असा मेसेज करू शकता किंवा मग स्वतःच काउन्सिलिंग स्वतः दुसरीकडे जॉईन असाल तर काही अडचण नाही. यानंतर सर, महाराष्ट्र काउन्सिलिंगचं काय झालं? महाराष्ट्राबद्दल अजून कुठलंही शेड्यूल्ड रिलीज झालेलं नाही. या 2, 3, 4, 5 दिवसामध्ये रिलीज होण्याचे जास्त चान्सेस आहे, कारण जवळपास स्टेटनं आपलं जे काउन्सिलिंगचं शेड्यूल्ड आहे तर ते रिलीज केलेलं आहे, नोटीस आलेलं आहे. तमिळनाडू BMS, तुम्ही जर तमिळनाडूमध्ये BMS करण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची एक बॅच पहिली तिकडे गेलेली आहे. आमचे जे पण चेन्नईचे कॉन्सुलर आहे तर त्यांनी कॉलेज दाखवून तिथे सगळ्या प्रक्रिया करून घेतलेल्या आहे. तुम्ही जर तमिळनाडू BMS साठी इंटरेस्टेड असाल तर यावर्षी हॉस्टेल मेससह पहिला जी बॅच आहे आता सध्याची, तर त्यांना 2,75,000 रुपये पर इयर हॉस्टेल मेससह एवढा खर्च कॉलेजचा सांगितलेला आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तुम्ही संपर्क करा व्हॉट्सअपला, तुम्हाला बाकी डिटेल्स शेअर केले जातील. आणि सोबतच बाकीच्या ज्या पण अपडेट्स आहेत, जसं गुजरातनं सुरू केलेलं होतं आता, त्यानंतर आता हे जे ऑल इंडियाचं शेड्यूल्ड आहे डीम्ड कॉलेजेससाठी, हे तर आलेलंच आहे, ते मी तुम्हाला अगोदरच दिलेलं आहे.